नगरपालिकेच्या इलेक्शनच्या प्रचाराचा शुभारंभ करत आहे आपण सर्व जणांना माहित आहे फिरोजबाई किंवा निकम भाईला ओळख करून द्यायची आता गरज नाही कित्येक वर्ष त्यांचा सर्व सर्व सामान्य माणसात सर्व लोकांचा फिरोजबाई म्हणजे माझ्या निकम मॅडम सर्वांना माझ्या झाल्यात म्हणजे पूर्वी कसं असायचं की अचानकपणे कुणीतरी याला नगरसेवा असा नाही बाबाराजांनी जे निवड केली आपल्या सातारा नगरपालिकेमध्ये ते सर्वांनी अगोदर कामं केली याच्यानंतर सुद्धा ते हिरारीनं काम करतात त्यांनी अगोदर सांगितलं की जेव्हा नुसतं नगरसेवक नकोय याच्यानंतर सुद्धा लोकांनी मिक्स करणारा आपल्या वॉर्डमध्ये काम केलं जाणारा आपल्याला नगरसेवक असावे असे दोन्ही आपल्याला आपल्याला आहेत आणि आपल्याला नगराध्यक्ष सुद्धा अमोल मोहिते सर्वांना परिचित असणारे सर्वांना मिळत आपण सर्वांनी मिळून पवार मान्य उदय महाराजांचा हात बळकट करण्यासाठी सर्वांनी या दोघांना बहुमताने निवडून द्यावं अशी मी जानायमाळ्याच्या त्यांनी प्रार्थना करतो आणि सांगतो आज या ठिकाणी सातारा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं प्रभाग क्रमांक सतरा या आपल्या असणाऱ्या उमेदवारांच्या प्रचाराच्या शुभारंभाच्या निमित्तानं आणि सातारा नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी असणारे आपले उमेदवार ज्या भारतीय जनता पक्षाच्या आधिपत्याखाली आपले असणारे नेते श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले आणि श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांच्या या पॅनलच्या अनुषंगानं आज आपल्या प्रभाक्रमांक सतराच्या उमेदवारांचा आपले प्रभाक्रमांक सतराचे प्रभाक्रमां उमेदवार आपल्या असणारा सर्वांना परिचित असणारे आपलं फिरोजभाई पठाण आणि दुसरे आपल्या असणाऱ्या पुनमताई निकम आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार असणारे आपले सातारा शहरामधून लोक लोकनियुक्त असे प्रथमच आपली निवडणूक होत आहे ते आपले असणारे अमोलजी मोहिते या आपल्या असणाऱ्या उमेदवारांचा प्रचाराचा आई माळाच्या कृपेनं आपण आज आपण शुभारंभ केलेला आहे माझी सर्वांना विनंती आहे की आपण ज्या वेळेस कोडवलीतून संभाजीनगर आणि विलासपूर विभक्त करत असताना आपण ज्या पद्धतीनं या ग्रामपंचायती स्थापन करण्यासाठी आपण जो लढा उभा केला आणि त्या लढ्यातून संभाजीनगर आणि विलासपूर ह्या दोन ग्रामपंचायती स्थापन झाल्या आणि त्या ग्रामपंचायती स्थापन झाल्यानंतर त्या ग्रामपंचायतीमध्ये आपले असणारे सर्वांचे लाडके नेते शिवेंद्रसिंग राजे भोसले आणि उदयनराजे भोसले या दोन दोन्ही नेत्यांनी आपल्याला स्वतंत्र ग्रामपंचायती करून दिल्या आणि तदनंतर आपला कारभार चालू झाला आणि तो कारभार चालू झाल्यानंतर आपले असणारे फिरोजभाई पठाण सारखे जरी ग्रामपंचायतीमध्ये सभागृहामध्ये जरी नसले तरी त्यांनी आपल्या असणाऱ्या विलासपूरसाठी जो काय कामाच्या माध्यमातून जो आपला ठसा उमटवलेला आहे त्या असणाऱ्या कामाच्या बळावरती आपल्याला सगळ्यांना मी विनंती करतो की आपले असणारे फिरोजबाई असतील आपल्या असणाऱ्या लेडीज उमेदवार पुनमताई निकम असतील आणि सगळ्यात महत्वाचं आपले असणारे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अमोलजी मोहिते असतील या सर्वांना आपल्याला बहुमतानं कमळ या चिन्हावरती निवडून द्यायचंय एवढंच मी सांगतो आणि सगळ्यांना आपण इथं आलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्याला एक सर्वसाधारण उद्या माघार घेण्याची मुदत आहे ही माघार घेतल्यानंतर आपले असणारे उमेदवार की ज्यांनी जे आपले उमेदवारी आपले उमेदवारी अर्ज जाहीर करून उद्या जे कोणी माघार घेणार आहेत त्या माघार घेत असताना उद्याचा शेवटचा दिवस आहे त्यांनाही माझी विनंती आहे की आपल्या दोन्ही राजांचे हात बळगत करण्यासाठी आपल्यालाही विनंती करतो की आपण भाई आणि पुनम निकमना आपण पाठिंबा द्यावा आणि आपले असणारे अर्ज त्या दोघांसाठी माघार घ्यावेत अशी मी त्यांना विनंती करतो आणि आपणाला कालावधी एक सर्वसाधारण दहा दिवसाचा कालावधी आहे आपण जे काय आपलं शेड्यूल दिलेलं असेल त्या शेड्यूल प्रमाणे आपण सकाळी साडेआठ ते नऊ वाजल्यापासून आपल्या असणाऱ्या प्रभागामध्ये जे काय प्रचार फेरी असेल आपली प्रचार सभा असेल त्या सभाच्या माध्यमातून आपले असणारे सगळ्यांना माझी एक विनंती राहील याच्यामध्ये ज्येष्ठ असतील माता भगिनी असतील तरुण मंडळी असतील या सर्वांनी मिळून आपल्या दोन्ही उमेदवारांना भरघोस मतानं निवडून आहे याच प्रसंगी आपण सर्वजण आलात त्याबद्दल सगळ्यांचं आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र कारण आपले वार्ड क्रमांक सतराचे उमेदवार आपल्या सर्वांना परिचित असणारे आणि या विभागामध्ये ज्यांचं गेले पाच सहा वर्षापासून अत्यंत चांगलं असं काम सुरू आहे ते आपल्या सर्वांचे मित्र हिरोजबाई पठाण आणि निकम मोहिनी या दोघांच्या प्रचारार्थ आपण या ठिकाणी आज जमलेलो आहोत तर ही निवडणूक म्हटलं तर नुसत्या औच आउचा, औपचारित राहिलेली आहे कारण ज्या पद्धतीनं उमेदवारांचं सिलेक्शन बाबांनी केलेलं आहे फिरोजभाई सारखे उमेदवार सातत्यानं गेले पाच सहा वर्ष या विभागामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करत आहेत आणि स्वखर्चातून मग घंटागाडी असेल किंवा इतर सामाजिक उपक्रम सातत्यानं निवडणूक असो किंवा नसो सर्वसामान्य लोकांच्या पर्यंत पोहोचणं हा त्यांचा स्थायी आहे आणि बाबा राजांच्या बरोबर राहून या विभागामध्ये विकासाची गंगा त्यांनी आणलेली आहे आता नुकतंच येत असताना आमच्या कॉलनीतला नाण्यांच्या घरासमोरचा असता सुद्धा काम सुरू आहे कोट्यवधीची कामं या फिरोजबाईंच्या माध्यमातून आणि बाबाराजींच्या माध्यमातून या विभागामध्ये होत राहतील आता फिरोजबाई स्वतः उमेदवार आहेत इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा ते नगरपालिकेमध्ये जाणारच आहे सभागृहामध्ये वहिनी पण जाणार आहे त्या दोघांच्या माध्यमातून या विभागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कामं होतील अशी अपेक्षा मी बाळगतो आपल्या सर्वांना विनंती करतो त्या दोघांच्या पाठीमाग आपण उभं राहायचंय येणारे काय दिवस असतील आपण माता भगिनी असतील तरुण मित्र असतील सर्वांनी फिरोजबाईंचा प्रचार करायचा फिरोज ही विनंती करतो आणि थांबतो आज माननीय फिरोजबाईंचा नगरपालिकेच्या निवडणुकीनिमित्त प्रचाराचा पुनमताई निकम आणि फिरोजबाई यांचे काम निवडणुका म्हणजे ग्रामपंचायत असल्यापासून सुरू आहेत आणि ग्रामपंचायतीच्या याच्यामध्ये जी काम केलेली आहेत तेच तुमच्या मताचा हा शिक्काच तो केलेली कामं हा आपल्या येत्या निवडणुकीचा हा तुमचा ठामाचा ठसा निश्चित निवडणुकीत तुम्हाला यश देत आणि सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या वतीनं मी तुम्हाला दोघांनाही शुभेच्छा व्यक्त करतो तसेच नगराध्यक्ष अमोल मोहिते यांच्या निवडीसाठीही मी शुभेच्छा देतो धन्यवाद वार्डक मधील उमेदवार पठाण पुनमताई निकम अमोलजी मोहिते यांच्या प्रचार सभेत सर्व जमलेल्या सगळ्यांचं मी पहिल्यांदा हार्दिक अभिनंदन करतो आणि आज आपण जमलेलं ह्याच्यापेक्षा डबल मताने चांगल्या भरघोस मताने या तिघांना बी निवडून द्यावे असे मी माझी माझ्या भगिनी सर्व ज्येष्ठ सर्व युवक सगळ्यांच्या मनापासून आभार मानतो आपण प्रचाराची सुरुवात आज करतोय जानायमाळ्याच्या आशीर्वादानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादानं आणि सगळ्या इथं जमलेल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आम्ही दोघं उनमताई आणि मी सुरुवात केली आज नारळ पडला उद्यापासून ना आपण कामाला लागायचं आहे पण तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे अधिकृत उमेदवार भाजप पक्षाचे आम्ही दोघंच आहे हे सगळ्यांना नोंद करावी आम्ही दोघंच भाजप पक्षांना दोन्ही महाराजांचं मनापासून आभार मानला पाहिजे छत्रपती उदयनराजे भोसले छत्रपती शिवेंद्रराजे भोसले त्यांचं दोघांचं बी सारख्या छोट्याशा कार्यकर्त्यांना तिकीट देऊन या विलासपूर गोळीबारचा विकास करायसाठी आम्हाला उभं केलं आहे आम्ही दोघं बी सांगतो मी सगळ्यांच्या साक्षीनं सांगतो आणि जनाईमानाच्या साक्षीनं सांगतो पैसे कमवायला नगरपालिकेत जाणार नाही लोकांच्या विकासासाठी आणि लोकांना गरीब लोकांना मदत करायसाठी आणि आपल्या वार्डातल्या समस्या सोडवायसाठी आम्ही नगरपालिकेत जाणार आहेत तुमच्या आशीर्वादातून जाणार आहेत आम्हाला एवढंच सांगायचंय जे काय लोकांची कामं असतील जे काय माझ्या का माता भगिनींची कामं असतील ज्येष्ठांची युवकांची बारीक बारीक मी समस्या असताल मी दोघं आम्ही शंभर टक्के सोडू दोन्ही महाराजांना आमचा विश्वास ठेवला आणि तुम्ही सगळे ज्येष्ठ सर्व युवकांना माझ्या मागं एवढी मागं माता भगिनीनं भळी उभी केली मी फक्त नावाना फिरोजपाठाने मी अजून बी सांगतो मी पाटीलच आहे माझ्यात काय बदल होणार नाही मी नगरसेवक झालो की माझ्या डोक्याला शिंग येणार नाहीत ना मी आया असा राहणार आहे आणि मी शब्द देतो माझ्याकडून कुठल्याही धर्माच्या कुठल्याही जातीच्या कुठल्याही पंथाच्या कुठल्याही माझ्याकडनं चुकणार नाही मी कुठही चुकीचं वागणार नाही माझ्याकडनं कुठल्याही जातीचं मी कुठल्याही जाती मी एका जातीचं बोलत कुटली, कुटली दर, चपन, नाही माझ्याकडनं चुकणार नाही पुन्हा एकदा सांगतो मी शपथ शकतो माझ्याकडनं कुठली कुठलीही गोष्ट चुकीची घडलं तर कुठली चप्पल आणि माझं डोका एवढंच सांगतो त्यामुळे मला सारखा सारखं विरोधकांना काय बोलायचं नाहीये मला काम करायचंय मी कमळ चिन्ह उभं आहे माझ्यावर साताऱ्यातले चांगले नगराध्यक्ष म्हणून अमोल मोहित्यांचं नाव दिलं दोन्ही महाराजांचं खरोखर कौतुक करायला पाहिजे सातारचा विकास हा व्हायला पाहिजे म्हणून अमोल मोहित्यांचं नाव दिलं यंग आहेत लोकांचं काम करणार आहेत अनुभवी आहेत तिसरी तिसरी चौथी आहे अमोल मोहित्यांची चांगल्या पद्धतीने अमोल मोहिते काम करतात आणि माझा माझ्याकडे काय नसताना मित्र अमोल मोहिते त्यामुळे अमोल मोहित्यांना संभाजी महाराजांची जयंती असू दे शिवाजी महाराजांची जयंती असू नये तेव्हापासून मी ओळखतो चांगला माणूस आपल्याला नगराध्यक्ष म्हणून दोन्ही महाराजांनी दिलाय मनोमिलन शंभर टक्के आहे मनोमिलनात जी काय मनोमिलनच्या वेगळे फोटो लावतात ते मनोमिलन नाहीये माझ्या बरोबर आहेत उदयन महाराजांनी बी मला तिकीट दिले आणि शिवेंद्र महाराजांनी मला तिकीट हे सगळ्यांना नोंद करून ठेवा उदयन महाराजांनी मी मला तिकीट दिले ही चिन्ह कमळ चिन्ह दोन्ही महाराजांचं चिन्ह आहे आणि हे सगळं जी आहे दोन्ही युती आणि कमळ हे एकत्र आहे सगळ्यांना माहीत असू दे कुणीतरी फोटो लावतय कुणीतरी फोटो लावतो महाराजांचा पण मीच अधिकृत उमेदवार आहे उनमता अधिकृत उमेदवार आहे उनमताई बाबतीत सांगतो इतक्या वर्ष काम करते चांगलं काम करल तिच्यावर माझे रुपालीताई काम करत होती बाकीच्या महिला काम करत होत्या अजून काम करणार आम्ही एकत्र राहून काम करू माझ्याकडे पुन्हा एकदा तुम्हाला हात सोडून सांगतो माझ्याकडे कुठलीही गोष्ट चुकणार नाही मला तुम्हाला का वारंवार सांगायला लागते मला त्रास व्हायला लागलाय काय गोष्टीचा त्रास होतो पण मी कुठलीही गोष्ट माझ्या विलासपूर गोळीबारच्या हितासाठी माणसांच्या हितासाठी मी देवाच्या कृपेनं तुमच्या आशीर्वादाने नगरपालिकेत आम्ही दोघं सांगतो एक रुपये कमवाय पालिकेत पैसे कमवायचा माझा उद्देश नाही लोकां हिता लोकांच्या हितासाठी लोकांच्या मदतीसाठी चाललोय मला एवढंच सांगायचं दुसरं उद्या आपल्याला अमोल मोहित्यांची पदयात्रा दिली गोळीबारमध्ये आपली पाच वाजता पदयात्रा आहे सगळ्यांना त्या पदयात्रा यात्रेला उपस्थित राहावं अमोल मोहिते नगराध्यक्ष म्हणून उमेदवार आहेत आपल्या इथं पहिल्यांदा येतात सगळ्यांना कळकळीची विनंती गोळीबारच्या ऑफिसला उद्या पाच वाजता चालू आणि विलासपूरला संपू त्यानंतर बाबांची आपल्याला जशी वेळ मिळेल तसं आपल्याला काम करायचंय पण हात जोडून सांगतो सगळ्यांना सा उनमताईचे बी हात उडून सांगतो आम्ही दोघ तुमच्याकडं कुठल्याही गोष्टीला मत मागायला येऊ आलो नाही चुकलो तर आम्हाला दोघांना क्षमा करावं पण मी चुकणार नाही तिच्या वतीने मी सांगतो माझ्या वतीने मी सांगतो सगळ्या गोष्टीला विलासपूरच्या बारक्याच्या बारक्या मुलांना आणि ज्येष्ठापर्यंत मी शपथ खाऊन सांगतो आजूबाजू चुकणार नाही मी लोकांच्या हिताचं चा काम करणार आहे कमळ आमचं चिन्ह आहे आम्हाला करा कोण म्हणतंय निवडून आला कोण म्हणतंय काय झालं काही निवडून ना आलो नाही ज्या दिवशी सर्टिफिकेट हातात घेईन त्या दिवशी निवडून आलो हे लक्षात ठेवा असं काही भ्रमात राहायचं नसतं राजकारणात माझ्या नेत्याशी शिकवण आहे राजकारणात शायनिंग करायची नसती हवेत राहायचं नसतं ज्या दिवशी सर्टिफिकेट हातात घेईन त्या दिवशी निवडून म्हणाल नाहीतर तुम्ही म्हणाल आपल्या समोर कोण आहे काय कुणाचा विचार करू नका आपल्याला ताकदीनं इलेक्शन आहे आपण गाफील राहता कामा नाही एवढीच सांगायला विनंती करतो सगळी बहुमताना आला बहुसंख्येनं आला आनंदराव मोठे काका सगळे ज्येष्ठ इथं सगळे मान्यवर जे खरोबर आहेत कोण पंचायत समिती सदस्य आहे कोण जिल्हा परिषद सदस्य आहे कोण मार्केट कमिटी सदस्य आहे सगळ्यांचं आपल्याला तर मी मागच सांगितलंय ह्या इंद्रानगरमध्ये मध्ये मी शपथ खाऊन सांगितली कायम मी कार्यकर्ता म्हणून राहील आणि आपल्याच्या पायात राहीन मी एवढंच सांगतो आणि माझ्याकडनं कुठलीही गोष्ट चुकणार नाही मला तुम्ही सगळी आला मनापासून तुमचे आभार मान दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र thank mm -hmm. you

भारतीय जनता पार्टीचा ज्याला इच्छा यायचं ज्याला जमायचं नाही या पण उद्या पासून उद्या पदयात्रा म्हणून मोहित्याची त्या पदयात्राला सगळ्यांनी यायला पाहिजे आपण नगराध्यक्षाला पहिल्यांदा बोलावतोय येतात मला माहिती येणार आहेत गोळीबार पाहिजे मैदान ऑफिसला पाच वाजता पाच वाजता उद्या राहिले आपले साडेचार वाजता गोळा होऊ हे पाचता चालू आणि सकाळी पॅम्पेड वाट्याला घर टू घर चालू करतो सगळ्यांना सगळ्यांचा आशीर्वाद असू दे एवढं